हा प्रॉब्लेम आहे सर्वेश. आजकाल असं अचानक होतं की पोस्टरवर तुमच्या लीडचा चेहराच नसतो किंवा एखादी खूप मोठी भूमिका समजा मी त्या सिनेमामध्ये करते आणि माझं त्या पोस्टरवर माझा चेहरा नसावा, हां, हे ॲक्सेप्टेबल नाही आहे.
बरं.
म्हणजे हे लोकं म्हणतात की नाही नाही मी काही प्रसिद्धीसाठी काम केलं नाही, मी फक्त मानसिक समाधानासाठी, असं काही नसतं. प्रत्येकाला दुखत असतं, फक्त मी बोलते. आणि साधी गोष्ट आहे ना, मी इथे का आली आहे काम करायला? माझा चेहरा, माझं काम लोकांनी बघावं यासाठी मी इंडस्ट्रीमध्ये काम करते, तर मला माझं ड्यू क्रेडिट मिळालंच पाहिजे.
करेक्ट आहे. 100%.
साधी गोष्ट आहे, जर का त्या पोस्टरवर माझा चेहरा नसेल तर ते पोस्टर माझ्या वॉलवर नसेल.
As simple as that.
एकदा वैभवदादा, माझे खूप आवडीचे कवी आहेत, वैभवदादांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की बॉस तुम्ही गाणी लिहून घेता आमच्याकडनं आणि मग त्या पोस्टरवर माझं नाव नसावं, हे अन्यायकारकच आहे की ते एक प्रोजेक्ट उभं राहिला, सगळ्यांनी मेहनत केली आहे.
बरोबर. 100%.
माझं असं म्हणणंच नाही की मी एक कॅमिओ केलं आणि माझा फोटो पोस्टरवर असावा, नाही, मी त्या कलाकृतीचा एक इतका सशक्त भाग आहे तर ती माझी सशक्तता दिसली पाहिजे.